आपल्या हक्काचा आवाज, सत्य, निर्भीड, निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा जय राष्ट्र न्यूज. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक उटगी मराठी शाळेत नववर्ष 2026चे उत्साहात स्वागत. जत तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा उटगी या शाळेत आज नववर्ष 2026चे स्वागत अतिशय उत्साहपूर्ण आणि आनंदी वातावरणात करण्यात आले. शाळा परिसर रंगीबेरंगी फुगे, पताका व आकर्षक सजावटीने नटला होता. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर नववर्षाच्या आनंदाची झळक स्पष्टपणे दिसून येत होती. कार्यक्रमाची सुरुवात नववर्ष स्वागतपर घोषणांनी व शुभेच्छा आदान प्रदानाने झाले. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांना व मित्रांना नववर्षाच्या शुभेच्छा देत सकारात्मक वातावरण निर्माण केले. यावेळी केक कापून नववर्ष साजरे करण्यात आले. विद्यार्थ्यांना गोड खाऊ वाटप करण्यात आल्याने आनंद द्विगुणित झाला. शाळेच्या फलकावर विद्यार्थ्यांनी सुंदर हस्ताक्षरात नववर्ष स्वागतपर संदेश व प्रेरणादायी सुविचार लिहिले होते. यामुळे शाळा केवळ सजावटीनेच नव्हे तर विचारांनीही सजलेली दिसून आली. स्वागतपर कार्यक्रमाला संबोधित करताना मुख्याध्यापक श्री मल्लू बिराजदार यांनी नववर्ष हे आत्मपरीक्षणाचे आणि नवे ध्येय निश्चित करण्याचे पर्व असल्याचे सांगितले. विद्यार्थ्यांनी शिस्त, अभ्यास व संस्कार यांना प्राधान्य देत उज्ज्वल भविष्यासाठी सज्ज व्हावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी मात्र पदवीधर शिक्षक श्री लखन होनमोरे यांनी इंग्रजी नववर्षाची संकल्पना स्पष्ट करत नववर्ष म्हणजे केवळ दिनदर्शिकेतील बदल नसून नव्या विचारांची, नव्या संकल्पांची सुरुवात असल्याचे सांगितले. विद्यार्थ्यांनी वर्षभर सकारात्मक विचार, परिश्रम, आत्मविश्वास जपावा असे मार्गदर्शन त्यांनी केले. या नववर्ष स्वागत कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंद, उत्साह, आत्मविश्वास आणि नव्या वर्षाबद्दल सकारात्मक दृष्टिकोन निर्माण झाला. शिक्षणासोबतच संस्कार आणि आनंद याचा समतोल साधणारा हा उपक्रम उपस्थितांच्या विशेष पसंतीस उतरला. शाळेतील ज्येष्ठ शिक्षक बसवंतराय कोळी, मदगोंडा होर्ती यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. जयराष्ट्र प्रतिनिधी सोन्याळ ऋषिकेश होनमोरे. पाहत रहा जयराष्ट्र टीव्ही न्यूज.